Audio Jungle.
तर भावांनो, मी आता आपल्या पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे, बघू शकता भावांनो तुम्ही. आणि भावांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलची स्क्रीन रोटेट करून पहा. तर भावांनो, आपण आज भावांनो राज्याशी राज्याभिषेक जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर त्यावर आपण डिझाईन क्रिएट केलेली आहे. भावांनो, पी एल पी फाईल मी तुम्हाला दिलेली आहे आणि भावांनो पी एल पी फाईलला पासवर्ड आहे. पासवर्ड दोन स्टेपमध्ये आहे व्हिडिओमध्ये. तर भावांनो, त्यासाठी व्हिडिओ आपला पूर्ण पहा. तर भावांनो, मी तुम्हाला इथं आपली P L P file open करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, मी इथं पी एल पी फाईल अशा प्रकारे ओपन केलेली आहे. आणि भावांनो, फुल एच डीमध्ये आपण इथं डिझाईन क्रिएट केलेली आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. क्वालिटी बघून घ्या भावांनो, फुल एच डीमध्ये सर्व मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि भावांनो, ह्याच्यामध्ये आपण काय काय यूज केलेलं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता मित्रांनो, सर्वात पहिला अशा प्रकारे आपण बॅकग्राऊंड दिलेला आहे. आणि भावांनो, बॅकग्राऊंडमध्ये जो राज्याभिषेकचा फोटो आहे तर ते इथं आपण अशा प्रकारे लावलेला आहे. थोडी ऑपोसिटी वगैरे कमी करून बघू शकता तुम्ही, बॅकग्राऊंडला अशा प्रकारे इथं लावलेली आहे. त्यानंतर भावांनो, इथं आपण शिवाजी महाराजांचा इथं बघू शकता सिंहासनावर बसलेला आपण अशा प्रकारचा पी एन जी लावलेला आहे. आणि भावांनो, पी एन जीची क्वालिटी बघून घ्या तुम्ही, फुल एच डीमध्ये पी एन जी आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, फुल एच डीमध्ये पी एन जी आहे भावांनो. आणि भावांनो, त्यानंतर अशा प्रकारे आपण इथं कॅलिग्राफी लावलेली आहे, बघू शकता भावांनो, फुल खतरनाक कॅलिग्राफी आहे. हे सुद्धा आपण मोबाईलमध्येच डिझाईन केलेली आहे कॅलिग्राफी, बघू शकता तुम्ही. आणि भावांनो, ह्याला आपण अशा प्रकारचा कलर वगैरे दिलेला आहे. तुम्ही भावांनो टेक्स्चरसुद्धा द्यायचं असेल तर भावांनो ते सुद्धा तुम्ही इथं देऊ शकता कॅलिग्राफीला, काय हरकत नाही भावांनो. किंवा तुमच्या हिशोबाने कलर वगैरे चेंज करून तुम्ही दुसरासुद्धा ठेवू शकता. त्यानंतर भावांनो, अशा प्रकारे खाली टेक्स्ट टाकलेला आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही कॅलिग्राफीच्या खाली. आणि त्यानंतर भावांनो, आणखीन इथं अशा टेक्स्ट टाकलेले आहेत, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही इथं. व त्यानंतर भावांनो, इथं आणखीन असा टेक्स्ट टाकलेला आहे खाली, त्याच बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर भावांनो, डेट पी एन जी टाकलेली आहे सहा जून अशा प्रकारे भावांनो इथं वरती. त्यानंतर भावांनो, इथं आपला लोगो लावलेला आहे, बघू शकता इथं वरती लोगो लावलेला आहे आपला. आणि भावांनो, मी आणखीन एक इथं लोगो लावलेला आहे, बघू शकता तुम्ही खालती साईडला इथं लोगो लावलेला आहे.
आणि त्यानंतर भावांनो तुम्हाला तुमचे फोटो वगैरे लावायचे असतील तर भावांनो तुम्ही इथं बघू शकता, मी इथं थोडा गॅप दिलेला आहे सिंगल फोटोसाठी. आणि भावांनो तुम्हाला ग्रुप फोटो लावायचे असतील खालती तर भावांनो हे कॅलिग्राफी तुम्ही इथं इथल्या साईडला सुद्धा लावू शकता आणि भावांनो हे टेक्स्ट तुम्ही इथल्या साईडला सुद्धा लावू शकता. तर भावांनो फोटो वगैरे लावण्याच्या हिशोबाने मी इथं अशा प्रकारे खालती जागा सोडलेली आहे, बघू शकता. सिंगल फोटो असेल तर भावांनो तुम्ही इथं सिंगल फोटोसुद्धा लावू शकता इथं अशा प्रकारे. तर भावांनो इथं आपली डिझाईन क्रिएट झालेली आहे आणि बघू शकता भावांनो अशा प्रकारे आपली इथं डिझाईन झालेली आहे. तर भावांनो डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल भावांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूत भावांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.